City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बोराडा सराखा येथे भव्य रक्तदान शिबिराचे थाटात आयोजन, बावीस इच्छुक रक्तदात्यांनी केले रक्तदान. रामटेक तालुका अंतर्गत बोराडा सराखा येथील एकता युवा गणेश मंडळाच्या वतीने गट ग्रामपंचायत कार्यालयाच्या परिसरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाला रक्तदान करून सहकार्य केले. दरवर्षी बोराडा येथे मस्कऱ्या गणपतीची स्थापना गावातील मुख्य चौकात करण्यात येत असते. मंडळातील सदस्य दरवर्षीच काही ना काही स्तुत्य उपक्रम या अनुषंगाने राबवित असतात. याच हेतूने एकता युवा गणेश मंडळाच्या वतीने दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत परिसरात अमन ब्लड सेंटर नागपूर यांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिराचे पार पडले. या समाजसेवी कार्याला गावातील सरपंचासहित इतरही अनेक युवकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत बावीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. या सर्व कार्यामुळे बोराडा येथील तरुण युवकांची प्रशंसा परिसरात होताना दिसून येत आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुरेंद्र डडमल, पराग गजबे, प्रमोद गजबे, नरेश चौधरी, अतुल गजबे, तुळशीदास राऊत, धीरज सोनवाणे, पंकज गजबे, निकेश ठाकूर, आकाश लांजेवार यांचे विशेष सहयोग लाभले. सिटी इंडिया न्यूज करिता तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.
और दानी का धन खाता है साधु संत और फकीर.